नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप. या क्षणाची Breaking news. शिंदे गटाच्या या बड्या मंत्र्याला सर्वात मोठा धक्का. भाजपाने शिंदे गटाला संपवण्याचा घेतलाय ध्यास, अशी ही राज्यभर चर्चा. शिंदे गटात व महाराष्ट्राच्या राजकारणात होतोय चर्चा. त्यातच विरोधी पक्षावर ईडी सीबीआयची कारवाई थांबायचं नाव घेत नाही आहे. त्यातच सत्तेत असलेल्या पक्षाला सुद्धा आता ईडी आणि सीबीआयला समोर जावे लागत आहे. हा बडा नेता आता ईडी आणि सीबीआयच्या जाळ्यात अडकणार याचीही होते आता सर्वत्र जोरदार चर्चा. यामुळे eknath shinde गटामध्ये उडाली धावपळ, शिंदे गटाचं टेन्शन वाढलं. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या चार पाच वर्षापासून आपण पाहत आहोत कसे भाजपाने हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना हा पक्ष भाजपाने ईडी सीबीआयच्या ताकदीवर ठाकरेंची शिवसेना फोडली आणि eknath shinde यांना खुर्चीचे आमिष दाखवून, पैशाची लाच दाखवून आपल्याकडे ओढून घेतलं आणि सोबत जे खासदार आमदार येत नाहीत त्यांच्यावर ईडी सीबीआयची टांगती तलवार त्यांच्या डोक्यावर बसवली. त्यातच अनेक मंत्र्यांच्या अंगावर ईडीची चौकशी चालू आहे. अनेकांचे घोटाळे सुद्धा यावेळी काढण्यात आले. मात्र यानंतर हेच मंत्री eknath shinde यांच्यासोबत सत्तेत सहभागी झाले आणि होणाऱ्या कारवाया या थांबवण्यात आल्या. मात्र याच कारवाया आता कुठेतरी दुसरे वळण घेऊन uddhav thackeray यांच्या पक्षातील नेत्यांच्या मागे, sharad pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांच्या मागे आणि Congress मधील नेत्यांच्या मागे लागल्याचे दिसून येत आहे. यामध्ये अनेकांना जेलमध्ये जावेही लागले. मात्र दुसरीकडे eknath shinde हे बिगर टेन्शननी राहत होते, कारण त्यांच्या पाठीमागे भाजपा होती आणि भाजपाचा हात हा eknath shinde यांच्या गटासोबत होता. त्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची ईडी किंवा सीबीआयची सासेमिरा मागे लागत नव्हती. मात्र आता दिवस फिरले असून निवडणुका झाल्या. भाजपा ही स्वबळावर सत्ता निर्माण करायचे स्वप्न बघत होती. जे भाजपाचे स्वप्न होतं, जेवढे आमदार खासदार भाजपाला हवे होते तेवढे संख्याबळ हे भाजपाकडे आहे. म्हणजेच एकनाथ शिंदेचा गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी याची गरज आता भाजपाला नाही आहे. म्हणूनच आता सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी आणि eknath shinde यांच्या गटातील आमदार खासदार हे भाजपा फोडताना दिसत आहे. याचं द्यायचं उदाहरण झालं तर कालच्या शालेय शिक्षण मंत्री शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांच्या परिवारातील जवळच्या व्यक्तीवरच आता ईडीने कारवाई करण्यास सुरुवात केली आहे.
जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस तास कारवाई चालू असताना वसईचे आयुक्त अनिल कुमार यांची सकून चौकशी झाली. यामध्ये अनेक घबाडही मिळालं. अनेक ठिकाणी त्यांचे फ्लॅट, जमिनी, फार्म हाऊस हेही होत्या. त्यांची जी पोस्टिंग झाली होती ती दादा भुसे म्हणजेच eknath shinde गटाचे मंत्री यांच्या वशीलबाजाने झाली होती. त्यामुळे आता शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांची सुद्धा यानंतर आता चौकशीला सामोरे जावे लागणार आहे. कारण ईडीची कारवाई अनिल कुमार जे आयुक्त आहेत यांच्यामार्फत आता दादा भुसे यांच्या परिवारापर्यंत पोहोचली आहे आणि दादा भुसे यांचे जुने फायली आता काढायला सुरुवात झाली आहे. ज्यामुळे या अनिल कुमार यांची बदली झाली होती ती बदली कोणी केली याचीही चौकशी व्हावी, म्हणजे दादा भुसेंची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी uddhav thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावेळी केली आहे. त्यामुळे आता आयुक्त अनिल कुमार यांच्या कारवाईनंतर ईडीने आपला मोर्चा हा दादा भुसे यांच्याकडे वळवला असून आता दादा भुसे यांना ताब्यात घेण्यात येणार आहे व कुठल्या शिफारसवरून अनिल कुमार यांची बदली करण्यात आली, त्या मोबदल्यात त्यांना काय भेटलं या ना त्या जुन्या फायली आता बाहेर काढून दादा भुसे यांना भाजपा चांगलंच अडकवण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे आता भाजपा ही शिंदे गटाची पहिली विकेट काढण्यासाठी सज्ज झाली आहे. त्यानंतर शिंदे गटातील असे अजून काही पाच सहा मंत्री आहेत किंवा आमदार आहेत जे सतत फडणवीसांच्या डोळ्यात टोचत आहेत. त्यामुळे येत्या काळात या चार पाच बड्या नेत्यांचीही विकेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नक्की काढणार हे मात्र तितकंच नक्की. त्यामुळे eknath shinde हे कोणाला काही न सांगता त्यांनी रातोरात दिल्ली गाठली असून तेथे जाऊन त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली आहे आणि भेटीत त्यांनी आपल्या आमदारांवर खासदारांवर होणाऱ्या कारवाया थांबाव्यात अशी विनवणी यावेळी eknath shinde यांनी अमित शहा यांच्यासमोर मांडली आहे. त्यामुळे आता कुठेतरी eknath शिंदेंना पहिलेचे दिवस आठवत आहे, जेव्हा त्यांच्या पाठीमागे उद्धव बाळासाहेब ठाकरे, मातोश्री व समस्त मुंबईकरांचा आशीर्वाद व पाठीवर हात होता. त्या जोरावर त्यांनी आपली अशी एक वेगळी छाप ठाणे, मुंबई, पालघर या भागावर सोडली होती. आता तोच आशीर्वाद आणि तोच हात त्यांच्या पाठीवर नसून त्यांच्या पाठीवर आता भाजपाचा हात असून आता भाजपा तो पाठीवरचा हात काढून हातात खंजीर घेऊन शिंदे यांच्या पाठीमागे वार करताना दिसत आहे. याचाच अर्थ असा आहे मित्रांनो, आपण जे ठाकरेंसोबत वागलो तेच आता पलटून पुन्हा आपल्याकडे येताना दिसत आहे, असंही eknath shinde यांना वाटत आहे. जसे कराल तसेच भोगाल, म्हणजेच काय, जैसी करणी वैसी भरणी ही गोष्ट आता कुठेतरी मॅच होताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता या पुढचा नंबर कुठल्या मंत्र्याचा असणार? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या राजकीय विश्लेषणासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.